Okay, hello. So आपण आलो आहोत एकोले गावामध्ये, जे घनगडचा पायथा आहे, आपल्या सगळ्यांना माहितीच असेल. पण आपला प्लॅन घनगड नाही आहे. आपण चाललोय आत्ता दोन घाटवाटा करायला, ॲज युजल Offbeat. आपण NanDand ही घाटवाट उतरतोय आणि आपण कोकणात जातोय. आणि अं, पूर्ण कोकण न उतरता आपण मध्यातनंच अं, खडसांबळे लेणीकडे जाऊन लेण्या बघून वरती आपण येणार आहोत आमराईच्या वाटेत. या दोन खूप Offbeat घाटवाटा आहेत. या जवळ अजून काही घाटवाटा पण आहेत. घोडदांड आहे, त्यानंतर अं, नाळेची वाट आहे, त्या खडसांबळेला जोडतात. पण या दोन घाटवाटा फार वेगळ्या आहेत. सो आपण आता एकोलीतून सुरुवात करतोय. वातावरण फार जबरदस्त आहे, पूर्ण विंडी आहे. पावसाची सुरुवात ऑलमोस्ट होती आता आणि आता साधारणतः आठ वाजलेत. तर ॲज युजल आपला प्लॅन आहे की सहा सात तास लागतील आपल्याला. तर आपण येऊ परत. चला, सुरू करूयात.
Okay, चलो चलो चलो, all the best guys.
एकोलीतनं बाहेर पडूयात आणि नांदांकडे कूच करूयात.
येतो का?
देवी मामा ना?
हा
हा, केवणी पठार होतं.
हा, तुम केवणी पठारावर घर आहे ना तुमचं?
मामा, एक सांगा, आपलं केवणी गाव अं, कोकणात येतं का?
हा हा.
जिल्हा काय?
अर्धा कोकण, अर्धा कोकणामध्ये ना अर्धा इकडे. माझा वाडा आहे ना, तिथे वरती आपला हा पुणा जिल्हा आणि खाली सुद्धा आलाय.
हा, पुणे जिल्हा. हा हा, पण तुमचं घर पुणे जिल्हा.
पुणा जिल्हा ते. आणि
पण जंगली आहेत ना?
हो, जंगली. पण किती सुंदर आहेत बघ.
What was that?
ए आय दिंडी, सुंदर. What a beautiful view. Kevani पठाराच्या मार्गावर होतो आम्ही आत्ता. इकडे वरती घनगड आहे, पण आता तो दिसत नाही आहे, पूर्ण धुक्यात आहे. काय सुंदर जागा आहे. हे गावातल्या इंटरनल रोड्सचं काम चाललं आहे. विकास. हे आमच्याबरोबर दोन नवीन सवंगडी आलेत. हे आमचे दोन मेन सवंगडी येत आहेत. धुक्यात काही दिसत नाही.
काय?
लहू म्हणजे माझे फोटो काढा. ते आता आपण उतरतो ना, त्या केवढी पठारात चाललो ना. ते ते काय रे ते हे बघ, काय असं गुणाचं ते?
गोण्याचं टेप. म्हणजे असंच टिकडी आहे ती.
बर, आणि ही आपली एकोले व्हॅली का?
हो, ही ही एकोले व्हॅली.
मग सुधागड इथून दिसतो.
हां,
सुधागड समोर इथं, पण आता आता फॉग आलाय, फॉग मुळे दिसत नाही आता.
इकडे हा
आणि तेल बरं त्याच्याच वरती आहे.
वरती आहे. केवणी पठार कुठे गेलं मग आपलं?
दोन्ही पठार आहे.
खिंड कुठे? पण तिथे आमराई वाट कुठे मग?
सुंदर रस्ता आहे. या रस्त्याने आलो आम्ही इथनं. आता खाली अख्खी व्हॅली आहे, पूर्ण फॉगनी भरलेली. आता इकडे जायचं आहे. सुंदर वातावरण.
चला,
हा,
जिमखोड्याच्या खिंडीत येणारी आमराईची वाट.
ओ हीच आमराईची वाट आहे का?
छान पायवाट आहे एकदम व्यवस्थित पडलेली. आपण येताना इथून येऊन असं जायचं, लक्षात ठेवा.
ओके ओके ओके. सो ही आमराईची वाट आपली यायची आणि आपण इथे येतो खिंडीमध्ये.
इथून पायवाट दिसते छान.
Okay, coming. कुत्र्यांचे एफर्ट्स किती लागतात स्लिप रेजवरून चढताना. हे आम्ही जिमखोड्याच्या खिंडीतून पुढे चाललो आता केवणी पठाराकडे आणि तिथून पुढे आपला NanDand. हे Sahyadri ची मुख्य रांग. हा देशावरती आपण होतो, आता आपण कोकणात उतरून खाली आलो आहे आणि ही देशावरनं कोकणात उतरणारी आमराईची वाट, त्याने आपण आता वरती येणार आहोत. आता आपण चाललोय नानदांडकडे. केवणी पठाराची चढाई, जा पुढे. केवणी पठारावरचा सडा.
हे आलं ढेबे मामांचं घर, या झाडामध्ये आहे. सुंदर घर आहे. कधी या ठिकाणी Trekking ला आलात तर इथं तुम्हाला अगदी फिक्स ताकाची सोय होऊ शकते. त्यांच्याकडे ताक तयारच असतं. ढेबे मामा असतात किंवा त्यांच्या मिसेस असतात आणि खूप छान आहेत दोघं जण, मदत करतातच करतात. त्यांच्याकडे जाऊ जरासं. आता ॲक्च्युली ताक प्यायची वातावरण नाही आहे, पण विचारू. त्या काय मावशी दिसतात तिथे. नमस्कार, तुमच्याकडे आलो होतो मागच्या वेळी आम्ही गोडदांडला गेलो होतो तेव्हा. हा, कशात ढेबे मामा भेटले मागे घरी, गावाला चालले होते ना तिकडे. हा, कशात तुम्ही? छान, व्यवस्थित आहे सगळं, चांगलं आहे. ताक आहे का? का आज नाही? नाही बनवलं ताक? बरं बरं बरं. मुलं आली का काय घरात? आदिवासी लोक आले. बरं बरं. हा, उन्हाळ्याचे आलो होतो, उन्हाळ्याचे तुम्ही ताक दिलं होतं बघा.
आज ताक नाही का?
शेवटी आम्हाला ताक मिळालंच. आजींनी ताक बनवून दिलं आम्हाला जकास.
अरे धनगरपाडा नाही राहिला म्हणणार डबी मावशी.
कुठं? ताक एकदम मस्त आहे.
धनगरपाडा लागला का मध्ये? नाही ना?
अजून दे.
ठाकूरवाडीचा धनगरपाडा मध्ये माळावर
सो आम्ही आता नांदणचा रस्ता शोधतो. इथं धुकं असल्यामुळे काही कळत नाही आहे. आमच्याबरोबर जो गाईड आहे लहू, त्यालाही थोडीशी चुकामुक झाल्यासारखं होतं आहे. सो आम्ही आता मॅप लावला आहे, तर मॅपवरती एका मिनिटावर दाखवते नाणदांड. तर आम्हाला फायनली नाणदांड मिळाली. ही पायवाट आहे. त्याचं नाणदांड नाव का ठेवलं गेलं तर म्हणे या वाटेवरती नाण्याची झाडं खूप आहेत. म्हणजे नाणे नावाच्या वनस्पती झाडं खूप आहेत. ती कुठली वनस्पती आहे आणि आम्हाला ही वनस्पती जास्ती दिसते या रस्त्यावर. आणि तसेच आमराई जेव्हा आपण येऊ तिथं आंब्याची झाडं खूप आहेत असं म्हणतात. पण फायनली आपल्याला नाणदांड मिळाली. जास्ती वेळ नाही लागला, मॅपचा फायदा झाला. आम्ही नाणदांड उतरायला सुरुवात केली आहे. मस्त रस्ता आहे, पण जरा खूपच स्लिपरी आहे, त्यामुळे ट्रिकी आहे.
फारशी वापरत नाही वाटे.
हा, फारशी वापरत नाही आहे. मस्त सुधागड कुठं दिसत तेलबेला?
अरे तेलबैला ढगात गेलाय.
हां, इकडे ढगात तेलबेला गेला आता. जगास कुठं व्ह्यू, चांगली स्लिपरी वाट आहे. मध्ये मध्ये जरा छोटे रॉक पॅचेस आहेत. उन्हाळ्यात काय वाटलं नसतं, पण आत्ता जरा उतरताना खूप व्यवस्थित उतरावं लागतं. हो हो,
नाही तिथून या या टप्प्यावर आहे फक्त, मग सोपी आहे. हा हा
आमच्या आदित्य कुलकर्णींचा पाय दुखावलाय. रस्तेच असे आहेत, थोडेसे स्लिपरी आहेत, त्यामुळे रिस्की होऊन जातं. ऑल ओके आद्या?
हा, उतरताना थोडंसं प्रेशर आलं की इथं दुखतं.
हां, नी कॅप घातली?
नाही घातली.
घालायला पाहिजे, घालून घे. बसून या, खाली बसून या. तर तैलबैलाचा सुंदर व्ह्यू, तैलबैला. बस. नांदाण उतरताना नांदाण descent, what a beauty. सुंदर घाटवाट.
पूर्ण स्टीप उतरतो ना ते.
हम्म खूपच स्टीप उतरते, पण मस्त उतरते.
कुठे म्हणले नाळीची वाट ती मागची का?
हा, याच्या मागे नाळेची वाट आहे, आपण जी मागच्या वेळी ते.
हा हा ओके ओके.
हा नांदाणचा एंड. एक छोटा ब्रेक घेतलाय सगळ्यांनी, चिक्की ब्रेक.
प्लॅटफॉर्म असेल मग क्लाइंब चालू होईल. आता आज पण क्लाइंब आहे.
आपल्या ग्रुपचा, आपल्या ट्रेकचा आजचा हा सगळा ग्रुप आहे. आपल्याबरोबर आहेत लहू. लहू, कुठले गाव तुमचं?
माझं नाव एकोले.
तुझं नाव एकोले का गाव एकोले?
नाही, माझं नाव लहू मारुती कडू.
<laughs> हा खूप फेमस आहे, खूप जण लहूला ओळखतात आपल्या पुण्यामधले, मुंबईमधले.
हा.
आणि घनगडाच्या पायथ्याला एकोले गावात त्याचं घर आहे. घरात जेवायची राहायची सोय होते छान, आणि छान छान सगळं जेवायला मिळतं. सो आपल्यावर आज आहेत लहू आपले गाईड,
शैलेश.
शैलेश पल्ले,
Abhijit Sonawane
Abhijit Sonawane, बोलायची गरज नाही, आदित्य कुलकर्णी.
इंट्रोडक्शनची गरज नाही.
आणि आज आमच्याबरोबर मिहीर महाकाळकर.
मिहिर महाकाकर.
and new member.
पहिला ट्रेक. मिहीर, कसं वाटतंय
एकदम मस्त वाटत आहे.
पहिला ट्रेक? नांदाण उतरताना कसं वाटलं? दांडान उडाली का?
दाणा दाण
काही उडाले नाही अजूनपर्यंत.
<laughs> अगदी सोपा होता.
अगदी सोपा होता. सलीलमुळे अगदी सोपा गेला असं म्हणता येईल.
आदित्यमुळे अवघड गेला.
सोपं होतं, नको सांगू बाबा.
ठीक आहे, ठीक आहे. आपण आता आमराई चढताना कळेल आपल्याला कसं आहे. चेस.
आता नांदान उतरलो आहे आम्ही खाली. आम्ही खालच्या पदरामध्ये चाललो आहे या साईडला, आणि इकडनं याला वेळ वळसा मारून मागच्या बाजूने आमराईला जाणार आहे. याच्याच मागच्या बाजूला नाळेची वाट पण आहे, जी आम्ही मागच्या वर्षी केली होती, गोंदाण आणि नाळेची नाट नाळेची वाट. आता आम्ही आमराईकडे चाललो आहे. मस्त ऊन आलं आहे आता, पाऊस थांबला आहे. आणि या बाजूला सुंदर सुधागड. काय सुंदर आवाज आहे. इथने उतरलो आम्ही खाली. नांदांड. देवा,
मशरूम नाही रे. हा, मशरूमच आहे.
काय?
मशरूम नाही आहे.
ओ हो हो, ढीग आहे मशरूम्स. चांगला ढीग पडलाय. आम्ही आता आमचा आमराईचा रस्ता शोधायला सुरुवात केली आहे, पण त्याच्या आधी आम्हाला पदरावरनं डावी मारून भरपूर चालायचं आहे. सो आता आम्ही पूर्ण एकदम घनदाट जंगलात आहोत पदरावर, आणि आमराईपर्यंतचा रस्ता हा चांगलाच लांब सटक आहे. ती शोध मोहीम चालली आहे. ते चुकायला खूप स्कोप आहे, खूप साऱ्या ढोरवाट आहेत. सो फायनली आम्हाला ओपनिंग मिळालं. जंगलातनं बाहेर आलो आम्ही या सगळ्या प्रचंड गचपण आहे गावातल्या भाषेत. अजून याला ट्रॅव्हर्स मारून आमराई आहे पुढे, भरपूर आहे.
ते लेड्या कुठे असतील?
पुढे आहेत. डास इतके होते जंगलामध्ये, सगळ्यांची वाट लागली. हात, पाय, तोंड, गला, गळा सगळीकडे चावलेलं आहे. त्यामुळे एक उपाय. ही आली समोरची नाळेची वाट.
ही अशी जाते का? कुठली म्हणतोय तू?
नाहीच आहे.
कुठली पण
आता ही नाळेची वाट खाली जाते ठाकूरवाडीमध्ये. इकडे ठाकूरवाडी गाव आहे, इकडं खडसांबळे गाव आहे, आणि ही वरती जाते देशावरती केवणी पठाराला, जे आपण मागच्या वर्षी गेली होती उन्हाळ्यात.
अजून आठ वाटत
आता याच रस्त्यावर चालत सरळ जाऊन आपल्याला खडसांबळे लेणी लागतील. ती बघून त्याच्या पलीकडे आपल्याला लागेल आपली आमराईची वाट. जगास
मग आपली आपण वय काय?
ही जी वाट आता उतरतोय आम्ही, हीच सरळवरती नाळेची वाट म्हणून जाते. आता आम्ही ती वाट सोडली आणि आम्ही आता खडसांबळेकडे चाललो आहे. खडसांबळे लेणी, गावाकडे नाही. आणि ही खाली जी चालली ही गावात जाते डायरेक्ट. तो नाळ्याच्या वाटेला दोन वाट आहेत जायला, एक ठाकूरवाडीतनं जाते आणि एक खडसांबळेतनं जाते. ही खडसांबळेची, मगाशी बघितलेली आपली ठाकूरवाडीची. खाली खडसांबळे गाव समोर दिसतंय. आता आमचा मोर्चा आहे खडसांबळे लेण्यांकडे, ज्या की या डोंगरात आहेत. आम्ही आलो तिकडनं, त्याच्या पलीकडनं NanDand उतरून ही मध्ये नळीची वाट आत गेली. आता आम्ही इकडनं खडसांबळेला चाललो आहे. एक minute, let's see a magic reverse waterfall. सुंदर. सो आता आम्ही खडसांबळे लेणीला चाललो आहे. जागोजागी मार्किंग म्हणून केन्स लावलेत, दगडावर दगड रचलेत. चांगलाच मोठा पल्ला होता नांदांवरनं इथपर्यंत. पाच तास झाले अप्रॉक्सिमेटली. समोर अजून एक केन लावलेलं दिसतं. फायनली खडसांबळे लेणी पोचलेलो आहे. सुंदर. दोन वाजले. वा, सुंदर. सो आम्ही आता खणसा खडसांबळे लेणे सोडतो आहे आणि आमराईच्या वाटेकडं वाटचाल करतो आहे. आत्ता अडीच वाजलेत. आम्ही सकाळी साडेआठ वाजता सुरू केलं होतं आणि प्रचंड थकवणारी वाट होती. वातावरण चांगलं असून पण बराच त्रास झाला, कारण की प्रचंड उतार, घसरडं आणि सांभाळून उतरावं लागत होतं. पावसाळ्यात युजली घाटवाटा टाळायलाच पाहिजेत, पण काही घाटवाटा करता येऊ शकतात, त्यातल्या या आहेत, पण थोड्याशा अजून पाऊस वाढल्यानंतर टाळणं योग्य, कारण की इथं घसरडं खूप आहे. सो आता आमराईच्या वाटेने आम्हाला वरती चढायचं आहे, जी पण कमी वापरातली आहे. इथं झाडी पण भरपूर वाढलेली आहे असं म्हणतात. सो आता पुढे गेल्यावर कळेल कसं आहे. सो खडसांबळे सोडलं आहे आम्ही, आता आमराईकडं निघालो आहे.
ते ॲक्च्युली
ही गोंडदांड जी मागच्या वर्षी आम्ही उतरलो होतो आणि इकडनं खडसांबळ्याला जाऊन वरनं नाळ्याच्या वाटेने तिकडे गेलो होतो. हा ट्रेक केला होता मागच्या आम्ही. गोंडदांड ब्युटिफुल. टुवर्ड्स आमराई. आमराई या डोंगराच्या मागे आहे. सो आम्ही आता असे चालत जाऊन ट्रॅव्हल्स मारून याच्या मागे येणार आणि मग आमराई. अजून साधारणतः दोन अडीच तास लागतील. पाच वाजेपर्यंत एकोल्यात पोचायचा विचार आहे. Let see किती वेळ लागतोय. सो मागच्या दोन आठवड्यापूर्वी आम्ही जो ट्रेक केला, डेऱ्या घाटाने आम्ही चढलो आणि गाडोलोट घाटाने उतरलो. तर हे इथे आहे नागशेत गाव. या नागशेत गावावरनं गावात आम्ही आलो आणि तिथनं आम्ही इकडनं चालतच डेऱ्या घाटाने वरती चढलो. या बाजूला इकडे इथून डेऱ्या घाटाने वरती चढलो. इथे वरती आसनवाडी गाव आहे. आसनवाडी गाव हे पिंपरीवरनं पुढं आल्यानंतर अंधारबनच्या रूटवर जे लागतं ते गाव आहे. सो आता आपण अंधारबनचा ट्रेक बघतो इथनं. तर आपण आसनवाडीमध्ये आलो. आसनवाडीवरनं चालत गेलो. इथं कुंडलिका व्हॅली खाली, इथे हिरडी गाव आहे, जिथं ट्रेक संपतो लोकांचा आणि ते परत जातात जर त्यांना खाली कोकणात जायचं नसेल तर. आणि मग इकडनं आम्ही गाडोलोट घाटाने खाली आलो. इथंच बिरा घाट पण आहे जो बिऱ्यात उतरतो आणि आम्ही गाडोलोट घाटाने खाली आलो आणि नागशेतला गेलो. हा आम्ही मागच्या दोन आठवड्यापूर्वी केलेला ट्रेक आणि आम्ही आत्ता तो बघत आहोत आमराईच्या रस्त्यावरनं, आमराई घाटाच्या रस्त्यावरनं. थोडं कोइन्सिडन्स. तुफान वार आहे, का आवाज आहे वाऱ्याचा आत्ता, काय सुंदर दृश्य आहे. खजिना डोंगर, ही आमराईची वाट आपल्याला जायचं आहे. ही जी खिंड आहे ही आमराईची वाट, आता तिकडे जायचं आहे आम्हाला.
हा बी तिथून जायचं आहे.
चांगलाच अजून लांब पल्ला आहे.
तिथून वर जाऊन राईट घ्यायचा, ते जिमखोड्याची खिंड.
तो राईट
तर आमराईची वाट अजून बरीच लांब आहे. आम्ही पूर्ण असं घसाऱ्यातून चालत चालत तिकडे उतरलो शेवटी आणि आम्हाला आता तिकडे जायचं आहे. आता साडेचार झालेत, अंधार पडायची शक्यता आहे खूप, त्यामुळे जरा पटापट जाणं गरजेचं आहे.
आमराईची वाटेचा अप्रोच. हो, ॲक्च्युली एक तास फुल फोर्स ओढ्यातनं चालल्यानंतर शेवटी आम्ही जमिनीवर आलो आहे. आणि आता आमचा वाटाड्या म्हणतोय की इकडनं वाट आहे. तोही थोडासा चुकला आहे, पण ठीक आहे. आता तो म्हणतोय वाट आहे इकडनं. पाच वाजलेत, काही करून आम्हाला अंधार पडायच्या आत आमराई गाठायची आहे. आमराई खूप वेळ लागला आहे आम्हाला शोधता शोधता. फारच Offbeat आहे ही घाटवाट. इकडे जायचं, अंधार व्हायला लागला आहे. अजून आम्हाला एक दीड तास लागेल सहज. सगळेजण खूप थकलेत. जरा हेवी निघाला हा ट्रेक <laughs> अपेक्षेपेक्षा, but so far so good. सगळ्यांची हालत खराब आहे. अजून इकडनं वरती जायचं आहे, ते ओपनिंग आहे. Let's do it. जवळजवळ सात वाजत आलेत, चांगलाच अंधार झाला आहे. अजून एक तास बाकी आहे. आमराईची वाट टोटली Offbeat, गाईडशिवाय करू नये, चुकायचे शंभर टक्के चान्सेस, पण इंटरेस्टिंग आहे.
फुल फॉग, धुकं झालं आहे, अंधार पडला आहे पूर्ण. कॅमेऱ्यात कळत नाही आहे, कॅमेऱ्यात उजेड दिसतोय. ते एनहान्स करत असेल कॅमेरा, पण चांगलाच अंधार आहे. इथे आमची मंडळी चढतायत आणि हे खिंड जिथनं आपण सकाळी आमराईची वाट बघितली होती. That almost top reaching at जिमखेड्याची खिंड. पडत पडत धडपडत खिंडीपाशी आलो. सकाळी आम्हाला रस्ता आणि आम्ही इकडनं गेलो होतो पुढे नांदाणकडे. फुल फॉग, अंधार आहे, पण कॅमेरा एनहान्स करून उजेड दाखवतोय. आमची मंडळी येत आहेत खालनं, दिसणार नाहीत आता. काट्याकडं त्याचा दिसतोय. ट्रेक भयंकर हेक्टिक होता. साडेआठ वाजता सुरू केला होता, साडेसात वाजत आलेत. अंधार झाला आहे चांगलाच आणि खूप हेक्टिक झाला. सगळ्यांची एनर्जी फुल ड्रेन आहे. जिमखेड्याच्या खिंडीपासून अजून आम्हाला एकोले गावात जायला एक ते दीड तास आहे. सो आठ वाजतील अप्रॉक्सिमेटली, अंधार होईलच. पण ही इथे पोचणं गरजेचं होतं अंधार पडायच्या आधी, म्हणजे फुल ब्लॅकआउट व्हायच्या आधी. ब्लॅकआउट व्हायला अजून एक वीस मिनटं आहेत. असा ट्रेक डेफिनेटली करू नये, कारण की नांदाण खूप लांब आहे. नांदाण जर इथे असेल तर आंबराई इकडे आहे आणि खडसांबळे लेणी इथे आहेत. वेअर इन आम आपण जर नांदाण उतरलो तर नांदाण उतरून लगेचच पुढे येऊन खडसांबळे लेणी जायच्या आधीच नाळेची वाट वरती जाते. तर नांदाण उतरून नाळेची वाट चढावी, बेस्ट ऑप्शन. जर तुम्हाला आमराई करायची असेल तर घोंडाण उतरायची. घोंडाण ही आमराईच्या जवळच आहे. घोंडाण उतरून खडसांबळे लेणी बघू शकता तुम्ही आणि आपल्या आमराईच्या वाटेने वरती येऊ शकता, जी खूप सोपी वाट आहे. आम्ही खूप लांबचा पल्ला केला, कारण की आमच्या ऑलरेडी घोडदांड आणि नाळेची वाट झाली होती, त्यामुळे आमच्या या दोन वाटा राहिल्या होत्या, म्हणून आम्ही हा डिसिजन घेतला जो आम्हाला करायचा होता म्हणून. आणि त्यामुळे ट्रेक थोडा हेक्टिक झाला, लेंदी झाला, खूपच टाईम लागला. पण जसं घाटवाटांच्या ट्रेकमध्ये इम्पॉर्टंट असतं, पन्नास टक्के तुम्ही असता आणि पन्नास टक्के वाटाड्याचा कस असतो की तो कसा आहे, तो कसा तुम्हाला नेतो आहे, त्याची कपॅसिटी किती आहे वगैरे वगैरे. आज आमचा वाटाड्या पण काही ठिकाणी चुकला, पण that's fine, because ह्या वाटो घाटवाटाच अशा असतात की जिथं नेहमी लोकं येत नाही, त्यामुळे त्यांनाही रस्ते शोधणं थोडंसं अवघड जातं, which is fine, which is obvious. आमचा कस लागला, पण आम्ही याच्यातले असल्यामुळे वेळ निभावून देऊ शकलो असं म्हणू शकतो. नौके काही असते तर नक्कीच जास्ती त्रास झाला असता. आमच्यावर एक नौका होता, पण तो मॅरेथॉन रनर असल्यामुळे त्याला त्याचा एन्ड्युरन्स वापरता आला. Of course he is tired, तो खूप थकला आहे, कारण की मॅरेथॉनचा आणि Trekking चा एन्ड्युरन्समध्ये खूप फरक असते. सो एकूणच ट्रेक हेक्टिक आहे, तर गोंदाण करावी आणि आंबराई करावी, नाणदाण करावी आणि नाळेची वाट करावी. खडसांबळे लेणी मध्यात आहेत, त्या तुम्ही कुठल्याही वाटेने आल्यानंतर बघू शकता आणि परत जाऊ शकता. This is the best way to do it. आणि आता आम्ही पुढच्या मार्गावर निघतो, वेळ न घालवता. ब्लॅकआउट व्हायचं होणारच आहे आणि आमच्याकडे टॉर्च आहेत, तयारी आहे सगळी, पाणी भरपूर आहे, खाण्यापिण्याचं सामान आहे, सो ते टेन्शन नाही आहे, ते आम्ही कायम स्टॉक करून ठेवतो. आणि आमचे गाईड आजचे Lahu Kadu, यांनी खूप चांगलं काम केलं आणि यांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच, तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि या चारही घाटवाटा करायच्या असतील तुम्हाला, गोंदाण, नाणदाण, नाळेची वाट, आंबराई, तर तुम्हाला हा मदत करू शकतो. याच्या घरी राहायची, खायची, प्यायची सगळी सोय होऊ शकते. So Rahu, thank you very much, चांगलं झाल्याबद्दल, आणि असेच ट्रेक करत राहू.
Thank you. Okay.
भेटूयात पुढच्या ट्रेकला Offbeat Kulkarni मध्ये. Thank you.